आता एक महत्त्वाची बातमी येते ahmednagar शहरातून. ahmednagar शहरातील सावेडी भागातील एका मोठ्या व्यापारी संकुलाला भीषण आग लागली आहे. सावेडी उपनगरातील नगर मनमाड रस्त्यावरील कोहिनूर मॉल परिसरातील असलेल्या एका मोठ्या व्यापारी संकुलाला सकाळच्या सुमारास आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झाले. सध्या आग विझवण्याचं काम सुरू असून ही आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकलं नाहीये. तर सावेडी परिसरातील sai मिडास व्यापारी संकुलमधील एच डी बी फायनान्स कार्यालयाला ही भीषण आग लागली असून यात मोठं नुकसान झालंय. तर घटनेची माहिती मिळताच माजी महापौर बाबासाहेब वाकळे हे तात्काळ घटनास्थळी दाखल होत त्यांनी आग आटोक्यात आणण्यात मदत केली आहे. दरम्यान तेथेच असलेल्या स्वस्तिक नेत्रालयाला देखील या आगीची झळ पोहोचली आहे. मात्र डॉक्टर आणि नागरिकांच्या सतर्कतेनं आरोग्य साधनं तसेच रुग्णांना तातडीनं हलवण्यात आल्यानं मोठा धोका टळलाय. घटनेची माहिती मिळताच बघ्यांनी मोठी गर्दी घटनास्थळी केल्याचं दिसून येत आहे. तर आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलासह नागरिकांनी मोठं सहकार्य केलं असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.